आपल्यासमोर एक रचना सादर करतो. नाव आहे पिकलं पान. त्यापूर्वी थोडी पार्श्वभूमी. साधारण साठी सत्तरीच्या दरम्यान माणूस रिटायर होतो, पण त्यात थोडी रग मात्र जिवंत असतेच आणि ती रग त्याला छळत पण असते. पिकलं पान. अजून कानी अवचित उमटे नाद विलक्षण पानोपानी. अजून कानी अवचित उमटे नाद विलक्षण पानोपानी. पिकली पिवळी पाने बघता भासे का मग एक विराणी. अजून कानी अवचित उमटे नाद विलक्षण पानोपानी. पिकली पिवळी पाने बघता भासे का मग एक विराणी. अजून कानी अवचित उमटे झुला रेशमी प्राजक्ताचा. अजून कानी अवचित उमटे झुला रेशमी प्राजक्ताचा. का असा मग हलला भासे घट्ट दगड तो उंबरठ्याचा. अजून कानी अवचित उमटे झुला रेशमी प्राजक्ताचा. का असा मग हलला भासे घट्ट दगड तो उंबरठ्याचा, घट्ट दगड तो उंबरठ्याचा. अजून कानी अवचित उमटे लावणीतले मंजुळ पैंजण. अजून कानी अवचित उमटे लावणीतले मंजुळ पैंजण. असतील किंचित केस पांढरे उगाच का तो हसतो दर्पण. अजून कानी अवचित उमटे लावणीतले मंजुळ पैंजण. असतील किंचित केस पांढरे उगाच का तो हसतो दर्पण, उगाच का तो हसतो दर्पण. अजून कानी अवचित उमटे कुजबुज हलकी वृक्षा पाठून. अजून कानी अवचित उमटे कुजबुज हलकी वृक्षा पाठून. रोमांचित मग होता क्षणभर रक्तवाहिन्या घेती शोषून. अजून कानी अवचित उमटे कुजबुज हलकी वृक्षा पाठून. रोमांचित मग होता क्षणभर रक्तवाहिन्या घेतू घेती शोषून. पण अजून कानी अवचित उमटे हृदयामधली अविरत धडधड. अजून कानी अवचित उमटे हृदयामधली अविरत धडधड. हिरवळ जपता थोडी शिल्लक तुझे राखती जगणे अल्लड. अजून कानी अवचित उमटे हृदयामधली अव अविरत धडपड. हिरवळ जपता थोडी शिल्लक तुझे राखती जगणे अल्लड.
अजून कानी अवचित उमटे मज देहाचे रुसणे सगळे. अजून कानी अवचित उमटे मज देहाचे रुसणे सगळे. देठी हिरवा रंग जोवरी यमराजाचे डावही उधळे. देठी हिरवा रंग जोवरी यमराजाचे डावही उधळे. अजून कानी अवचित उमटे मज देहाचे रुसणे सगळे. देठी हिरवा रंग जोवरी यमराजाचे डावही उधळे, यमराजाचे डावही उधळे. धन्यवाद.